हा, तसं.
तसंच आहे, बरोबर.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. जेव्हा आपण रेशीम बॅच चालू असते तेव्हा जेव्हा आपल्या आळ्या ह्या कोशावर आलेल्या असतात आणि आपण चंद्रिका टाकणार असतो तेव्हा जर आपण चंद्रिका टाकत असताना चंद्रिकेखाली जर अशा पद्धतीने आपण काट्या टाकल्या तर आपला कोश हा एक नंबर उत्तम क्वालिटीचा बनण्यास मदत होते. कोशावर आपल्या आपल्या चंद्रिकेला पाला चिटकत नाही, परिणामी आपला जो डागाळ कोश असतो तो डागाळ कोश कमी निघण्यास मदत होते. ते कशा पद्धतीने तर बघा, आता मी ह्या चंद्रिका काढत आहे. तर या चंद्रिकेला बघा, चंद्रिका काढल्यानंतर अशा पद्धतीने निघते, त्याला थोडा पण पाला चिटकत नाही, परिणामी आळ्याच्या लेंड्या पण कमी प्रमाणात याला चिटकतात. त्यामुळे जर आपण प्रत्येक वेळी चंद्रिकेखाली जर अशा पद्धतीने काट्या टाकल्या, एका चंद्रिकेखाली आपल्याला दोन किंवा तीन काट्या टाकायच्या आहेत, जेणेकरून चंद्रिका ही पाल्याला चिटकत नाही. आता पाला भरपूर आहे आपण टाकलेला शेवटच्या फिडिंगचा, तो शिल्लक आहे, परंतु पाला न चिटकल्यामुळे आपले कोश हे पांढरे शुभ्र निघण्यास मदत होते. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी कमीत कमी तुतीच्या काड्या तरी टाकायला पाहिजे.
Money is always ultimate. इस दुनिया में उस आदमी की कोई इज्जत नहीं जिसके पास पैसा नहीं है। जितना पैसा उतनी इज्जत, इसलिए पैसा।